कंधार तालुक्यातील मौजे दही कळंबा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला काही समाजकंटकांनी आक्षेपार्ह लाल निशाणीची खूण करून सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल केल्यामुळे आंबेडकरवादी व बहुजन समाजाच्या भावना दुखावल्या असून तातडीने समाजकंटकांवर अॅट्रॉसिटीनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीकरिता Republican Party of India Khobragade गटाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष डी डी वाघमारे यांच्या नेतृत्वात नांदेडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या पंधरा दिवसांपासून धरणे आंदोलन करण्यात येत आहे. समाजकंटकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच राहणार असल्याचं डी डी वाघमारे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.
आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, Republican Party of India Khobragade पक्षाचा. Republican Party of India Khobragade पक्षाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा भीम सैनिक डी डी वाघमारे आपल्याशी दोन शब्द सांगू इच्छितो. मित्र हो, मौजे ध दही कळंबा येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर दोन जुलै बारा जुलै ते चौदा जुलैपर्यंत ग्रामस्थांच्या प्रश्नासाठी उपोषण करण्यात आलं आणि त्या अनुषंगानं तिथे महापुरुषांचे फोटो होते. त्या प्रतिमेला तेथील गावच्या सम समाजकंटकांनी त्या फोटोला लाल शाईने ओढून सोशल मीडियावर पाठवून अवमान केला, याचा आम्ही धिक्कार केला आणि प्रशासनाला आम्ही अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पक्षाच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली की या जातीवादी समाजकंटकावर अठराशे ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि महापुरुषाचा अवमान प्रकरणी त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशी प्रमुख मागणी घेऊन आम्ही तेवीस जुलैपासून बेमुद्दत कलेक्टर ऑफिस समोर आमचे धरणे आंदोलन चालू आहे बांधवांनो. परंतु प्रशासन आज आतापर्यंत दखल घेतली नाही, म्हणून आम्हाला सरकारला सांगणार आहे, जोपर्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल होणार तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सोड सोडणार नाही, हा आम्ही इशारा दिलेला आहे. परंतु अद्यापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत, म्हणून अतिशय आम्हाला दुःख वाटत आहे. आणि यामुळे या घटनेमुळे तमाम बौद्ध बांधव, बहुजन बांधव बांधवांच्या भावना तीव्र दुखावलेल्या आहेत. तात्काळ स्वरूपामध्ये शासनाने कठोर कारवाई समिती करावं एवढी मागणी आहे. जय भीम, जय बुद्ध.